श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. श्रावण महिना चालू आहे, सेवा आणि उपाय आपले चालू आहेत, तुम्ही सगळे करत आहात अशी आशा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला श्रावण महिन्यापासून नेहमी करण्यासाठी काही मिठाचे छोटे छोटे मात्र खूप चांगले उपाय सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या घरातील निगेटिव्हिटी दूर होईल, आजारपण दूर होईल आणि जी काही वाईट शक्ती आहे ती दूर होईल, घरातील वास्तुदोष दूर होतील आणि घर तुमचे एकदम प्रसन्न राहील. तर बघा काय आहे, मीठ. आपण मीठ ह्याला खूप पहिल्यापासून म्हणजे अगदी आपण कथेमधून सुद्धा वाचतो की ज्याचे मीठ खाल्ले त्याला जागावे किंवा ज्याच्या कष्टाचे मीठ तुम्ही खाता त्याला जागावे. तसेच पापी माणसाच्या हातचे किंवा ज्या लोकांच्या मनात तुमच्याबद्दल चांगल्या भावना नाहीत अशा लोकांच्या हातचे मीठ कधीही खाऊ नये आणि अशा घरातल्या लोकांकडे कधीही जेवण करू नये की तुम्हाला माहिती आहे ही व्यक्ती तुमच्याबद्दल वाईट चिंतते, अशा घरात चुकूनही काहीही खाऊ पिऊ नये, पाणी सुद्धा पिऊ नये, कारण ती ऊर्जा आपल्यामध्ये येते आणि आपल्याकडे वाईट म्हणजे सगळ्या वाईट शक्ती आपल्याकडे अंगातल्या जागृत होतात आणि आपल्याला त्याचा त्रास होतो. म्हणून मीठ नेहमी प्रामाणिक माणसाच्या किंवा स्वामी सेवेकराच्या हातचे जर खाल्लेत तर काहीच प्रश्न तुम्हाला येणार नाही. किंवा तो आपल्याला कळतं बघा ही व्यक्ती धार्मिक आहे, चांगली आहे, वृत्तीनं चांगली आहे किंवा व्यसनाधीन नाही आहे, अशा चांगल्या घरात तुम्ही जर जेवलात तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता तुम्ही म्हणाल विकतचे जेवण, तो भाग वेगळा आहे. पैसे देऊन जेवण करणे हा आपला एक म्हणजे म्हणतो ना आपण गरज असते, प्रवासात आहोत म्हणून जेवत आहोत किंवा कधीतरी कंटाळा आला आहे म्हणून जेवत आहोत, या गोष्टी वेगळ्या आहेत. कारण आपण तिथे पैसे देऊन जेवतो, त्यामुळे समोरच्याची भावना किंवा तुमच्यावर ब्लॅक मॅजिक करण्याची त्यांना काहीच गरज नसते. त्यामुळे बाहेरचे जेवण ही गोष्ट वेगळी आहे. मात्र कुणाच्या घरातले जेवण जेवताना शंभर वेळा विचार केला की ही व्यक्ती तुमच्याबद्दल काय चिंतते. आणि अगदीच जर जेवावे लागले अशा वेळेस तुम्ही गायत्री मंत्र म्हणा, त्या जेवणाची शुद्धी करा, अकरा वेळा गायत्री मंत्र म्हणा आणि मनात आणा की हे जे जेवण आहे ते शुद्ध आहे, पवित्र आहे, यामध्ये काही नाही आणि ते जेवण तुम्ही करा अगदीच गरज लागली तर. गृहात गृह भांडणे म्हणजे घरातील भांडणे जर तुम्हाला मिटवायची असतील तर तुम्हाला आता तुमच्या पती पत्नीत समजा खूप वाद आहेत, असतात असे म्हणजे भरपूर आहेत, असे जोड्या भरपूर आहेत, तर अशा लोकांनी काय करावे, आपल्या बेडरूममध्ये एका कोपऱ्यात काचेच्या ग्लासमध्ये मीठ भरून ठेवावे आणि प्रत्येक शनिवारी ते बदलावे. आता ते बदलताना पहिले कुठे टाकायचं तर बेसिनमध्ये ते टाकून द्यायचं. प्रत्येक शनिवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे, पहिले टाकून द्यायचं आणि दुसरं भरायचं. बघा हळूहळू तुमच्यातले वाद विवाद, तुमचे पती तुम्हाला जर मारत असेल, त्रास देत असेल तर ते आपोआपच कमी येईल आणि तुमच्यामध्ये गोडी निर्माण होईल.
दुसरी गोष्ट म्हणजे धन. आता असं कोण आहे का हो ज्याला धन नको आहे? तर प्रत्येकालाच हवे आहे. एका काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला मीठ भरायचे आहे, त्यात पाणी घालायचे आहे, मुठभर मीठ आणि पाणी भरायचे आहे आणि त्याच्या मागे तुम्हाला लाल बल्ब लावायचा आहे. आणि आता हे कुठे ठेवायचे आहे तर नैऋत्य दिशेमध्ये तुम्हाला हा ग्लास ठेवायचा आहे. हा एक खूप रामबाण उपाय आहे. नैऋत्य दिशेमध्ये काचेच्या ग्लासमध्ये मुठभर मीठ, जाड मीठ किंवा साधं मीठ, कोणतंही मीठ घाला, त्यात पाणी घाला आणि त्याच्या मागे एक लाल बल्ब लावून ठेवा. मागे म्हणजे त्याच्या थोडं मागे, अगदी टच करू नका त्याला, त्याला स्पर्श नाही झाला पाहिजे, कारण काच गरम झाली तर ती तडकू शकते, थोडासा लांब लावा. अशा प्रकारे हा कायमस्वरूपी चालू ठेवायचा आणि बघा मग की तुम्हाला धनाचे धनाचे अडथळे, कर्ज हे सगळं तुमचं डोक्यावरचं कमी होऊन तुम्हाला घरामध्ये धनसंपत्ती वाढेल, आलेले धन टिकून राहील आणि कर्जबाजारीपणा तुमचा कमी होईल. व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, घरात सुद्धा उपाय करू शकता. हा उपाय खूप अनुभवसिद्ध उपाय आहे आणि हा केला तर तुमच्या घरात नक्कीच फायदा होईल. आता टॉयलेट आणि बाथरूम, आपल्याकडे टॉयलेट बाथरूम यंत्र सुद्धा आहे. ज्यांना हा उपाय नाही करायचा त्यांनी टॉयलेट बाथरूम यंत्र घ्या. ज्यांच्या चुकीच्या दिशेला टॉयलेट बाथरूम आहेत त्यांच्या त्या दिशांचा दोष घालवण्यासाठी आपल्याकडे टॉयलेट बाथरूम यंत्र आहे, ते तुम्ही घेऊन बसवू शकता. किंवा काचेच्या वाटीमध्ये मीठ ठेवा आणि ते टॉयलेटमध्ये आणि बाथरूममध्ये ठेवा. आता प्रत्येक शनिवारी काय करायचं, हे जे मीठ आहे ते बाथरूममधलं बाथरूममध्ये आणि टॉयलेटचं टॉयलेटमध्ये टाकून फ्लश करायचं आणि परत बदलायचं, वाटी धुवायची परत बदलायचं. आता काही जणांना वाटतं बघा की आपण मिठाला लक्ष्मी मानतो, मग ते कसं बरं ठेवायचं? त्यांनी काय करा, आपल्याकडे बाथ यंत्र मिळते, ते बाथ यंत्र टॉयलेट आणि बाथरूममध्ये लावा, तुमचे सगळे सर्वस्वी दोष निघून जातील. त्यानंतर आजारी आजारी व्यक्तीसाठी काय करायचं, तर आजारी खूप आजारी व्यक्ती आहे, सतत आजारी आहे, सतत झोपू नये, तर त्याच्या डोक्या शेजारी एक स्टूल ठेवा, म्हणजे जिथे तो झोपतो त्याच्या शेजारी एखादं स्टूल ठेवा किंवा काहीतरी ठेवा आणि त्याच्यावर एका वाटीमध्ये काचेच्या मीठ भरून ठेवा. ते ठेवले की काय करायचं आहे तुम्हाला, मीठ भरून ठेवले की तुम्हाला अंग दर शनिवारी हे मीठ बदलायचे आहे आणि जुने मीठ त्याच्या डोक्यावरून ओवाळून बाहेर टाकून द्यायचं आहे. त्यानंतर मन बेचैन असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मन बेचैन, डिप्रेशन, चिडचिड, रागराग या सगळ्यासाठी पाण्यामध्ये चमचाभर मीठ घालायचं आहे. साधं मीठ जे आपण जे जेवणात वापरतो ते मीठ तुम्हाला पाण्यामध्ये घालायचं आहे आणि त्या पाण्यानं दर शनिवारी आंघोळ करायची आहे. शनिवार ह्याच्यासाठी की तुमची निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी शनिवार हा उत्तम वार मानला जातो, म्हणून शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
शनी, ज्यांचा शनी कमजोर आहे किंवा ज्यांना साडेसाती चालू आहे, शनीचा त्रास होऊ नये असं ज्यांना वाटतं त्यांना त्यांनी काय करायचं आहे, जेवताना समजा भाजीत मीठ कमी आहे, भातात मीठ कमी आहे, आमटीत मीठ कमी आहे, वरून मीठ घालायचे नाही. वरून मीठ घातल्याने तुमचा शनी बिघडतो. जसं आहे तसं जेव्हा अगदीच वेळ आली तर काळं मीठ, रॉक सॉल्ट ज्याला म्हणतो, ते घातलं तर तुम्हाला शनीचा त्रास होणार नाही. पण पांढरं मीठ जर घालाल तर शनीच शनी हात धुवून मागं लागेल असं म्हटलं जातं. आणि म्हणून वरून मीठ घालताना सावधान, वरून मीठ घालताना तुम्ही नेहमी काळं मीठ किंवा सेंधव मीठ ज्याला आपण म्हणतो ते घालू शकता. मात्र पांढरं मीठ, नेहमीचं रेग्युलर मीठ तुम्हाला घालायचं नाहीये. तर असे होते मिठाचे अचूक उपाय जे तुम्हाला करायचे आहेत. हे केल्याने तुम्हाला खूप छान अनुभव येतील आणि खूप चांगले तुम्हाला धनसंपत्तीचे, कर्जाचे सगळेच प्रॉब्लेम तुमचे मिटतील. उपाय कसे वाटले नक्की सांगा, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.